विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या बारावीच्या निकालाची तारीख अखेर ठरली. उद्या म्हणजेच मंगळवारी दुपारी बारावीचा निकाल जाहीर होणार आहे, अशी माहिती बोर्डाने दिली आहे. विद्यार्थ्यांना एक वाजता ऑनलाईन निकाल पाहता येणार आहे, असे बोर्डाने स्पष्ट.
दुसरीकडे दहावीचा निकाल नेमका कधी लागणार याबाबत बोर्डाने अद्याप कुठलीही माहिती दिली नाही. दहावी बारावीचा निकाल लागण्याच्या एक दिवस आधी राज्य मंडळाकडून पत्रक प्रसिद्ध केले जाते. शिक्षण विभागाने या पत्रात जारी केलेल्या प्रसिद्धीपत्रकानुसार बारावी परीक्षेचा निकाल मंगळवारी दुपारी एक वाजता जाहीर होईल. त्यामुळे यंदा बारावीचा निकाल नेमका किती टक्के लागणार याची आता विद्यार्थ्यांसह पालकांना उत्सुकता लागली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात बारावीची परीक्षा घेण्यात आली होती. पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत बारावीची परीक्षा घेण्यात आली. राज्यातील एकूण पंधरा लाख तेरा हजार नऊशे नऊ विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. त्यानंतर निकालाकडे विद्यार्थ्यांचं आता लक्ष लागलं आहे. बारावीचा निकाल ऑनलाईन विद्यार्थ्यांना पाहता येणार आहे. Maharashtra result dot N I C dot in किंवा H S C R E S result M K C L dot या वेबसाईटवर देखील विद्यार्थ्यांना आपला रिझल्ट बघता येणार आहे. Bureau report, A I N news, Sambhajinagar.